आज आपण बघणार अर्धा किलो तिळाचे लाडू. अर्धा किलो तीळ, पाव किलो शेंगदाणे घेतले, अर्धा किलो चिकीचा गूळ.
साधा गूळ चालत नाही का?
नाही, साधा गुळ गुळ नाही चालणार, चिकीचा गूळच वापरतात. वेलचीची पावडर, पण खाताना वास आला पाहिजे, लाडू खाताना छान सुगंध आला पाहिजे, एवढं प्रमाण टाकायचं. आता ही कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याची पावडर बनवायची, अशी जाडसर पावडर बनवायची.
जाडसर. अच्छा.
आणि तीळ नंतर तीळ भाजून घ्यायचे, तीळ छान खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजताना शेंगदाण्याची साल ही खूप पातळ असते, त्यामुळे ती पटकन करपते, म्हणून पाण्याचा थोडं पाणी शिंपडायचं त्याच्यावरती. कढई तापलेली आहे. आपण अर्धा किलो तीळ आता भाजून घ्यायचे. हे तीळ आपले भाजून झालेले आहे. त्याचा थोडासा रंग हलकासा बदललेला आहे, त्यातला कच्चेपणा गेलेला आहे.
आणि अति भाजले तर ते कडवट लागतं.
धान्यात कडवट लागतो, काळवण तीळ आणि कडू लागतो. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे आपण. मगाशी शेंगदाणे भाजले, जाडसर कूट केलेला आहे. चिकीचा गूळ थोडा बारीक करून किंवा चेचून घेतलेला आहे की जेणेकरून पटकन विरघळेल. तसे हे लाडू मी माझ्या आईने शिकवले त्या पद्धतीने करते, त्यामुळे आईने सांगितलेलं आहे की गुळात गुळ विरघळत आलं की त्यात थोडंसं पाणी आणि थोडं एखादा चमचा तूप टाकायचं, मग त्याला लाडवांना चमक चांगली येते आणि नरम होतात. पाण्यामुळे नरम होतात आणि तुपांमुळे तुपामुळे चमक चांगली येते. हे जो गूळ आहे तो असाच हलवत राहायचं, तो कड येऊ द्यायचा नाही त्याला, नाहीतर तो पुन्हा कडक होईल.
किती चमचे पाणी घालायचंय?
थोडं अगदी एखादा चमचाच.
पाणी कशासाठी घालायचं?
लाडू त्याने कडक होत नाहीत, जेव्हा लाडू बनतात त्यावेळी ते कडक होत नाहीत, ते सॉफ्ट होतात. छोटा चमचा, त्याने सुगंधही चांगला येतो. चकाकी आहे.
एक चमचा पाणी आणि एक चमचा तूप, अर्धा किलो गूळ त्याच्यात चिकीचं.
हम्म. हम्म. चिक्कीचा गूळ. गूळ हा इतपत विरघळला आहे.
त्याची तार येता कामा नये, पाक होता कामा नये, फक्त विरघळवायचं,
हा, किंवा उकळी नाही काढायची आहे. यात आता आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. चमच्याने ढवळून घेऊ.
मिक्स करा,
आता तीळ घालायचे.
लगेचच घालायचे.
हो, कारण की शेंगदाणेही भाजलेले आहेत, तीळही भाजलेले आहेत, गूळही विरघळलेला आहे. त्यामुळे आता फक्त हे मिश्रण एकजीव करणं हेच काम राहिलंय. तर हे असं एकजीव करायचं. गूळ सगळीकडे लागला पाहिजे, तिळांना शेंगदाणे सगळीकडे मिक्स झाले पाहिजे. तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण हे अगदी एकजीव छान व्हायला पाहिजे. हे जे प्रमाण आहे, अर्धा किलो तीळ, अर्धा किलो चिकीचा गूळ आणि पाव किलो शेंगदाणे, या तीन गोष्टी मुख्य झाल्या. आता यात फक्त आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे की आपलं हे मिश्रण तयार आणि लाडू वळण्यासाठी तयार. आता यात वेलची पावडर घालूया. वेलचीने छान सुगंध येईल. हे पाणी लावलं आपण हाताला. मिश्रण हे खूप गरम आहे. हा असा गोल वळून घ्यायचा.
आत भाजत असतील ना?
नाही,
का गरम आहेत ना तरी?
पाणी लावले ना.
हं.
छोटे मोठे जो आकार आपल्याला हवा. हे जे मिश्रण कडक झालंय ते निघत नाही आता. तर आपण पुन्हा एकदा गॅसवरती मंद आचेवर ठेवून गुळाचा पाक जर यातून सैलसर झाला की आपल्याला पुढचे लाडू बनवायला सोपं पडेल.
आता हे वितळलं ना?
हो, आता हे लाडू वळायला सोपे पडतील.
तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न.
किलो तिळाचे साधारण एकशे तीस पर्यंत आम्ही लाडू वळलेले आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हे उगाच नाही म्हणत.